विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट करून भारत मातेच्या डोईवर एक साज चढविला. तो साज म्हणजे कोट्यावधी भारतीयांचं भविष्य घडविणारं संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जगातील एकमेव विस्तृत लोकशाहीला संसदेत सर्वानुमते मान्यता मिळाली. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र बहाल करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी तमाम भारतीयांच्या वतीने हा मानाचा मुजरा.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
वर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी भारताने आपले संविधान स्वीकारले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात. त्यांनी सर्वांना समानतेचा अधिकार दिला. संविधानमुळे आपला देश लोकशाही राष्ट्र बनला. संविधान हे आपल्या देशाचे सर्वांचं मार्गदर्शक आहे. संविधान आपल्याला एकतेने राहायला शिकवते. हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. संविधान 26 नोव्हेंबर रोजी स्वीकारण्यात आले. चला, संविधान दिनी आपण त्याचा आदर करूया.
तर अमोल ठाकरे आज तुम्हाला संविधान दिनाबद्दल माहिती सांगणार आहे. भारतीय संविधान हे जगातील सर्वात लांब लिखित संविधान आहे. 26 नोव्हेंबर 1950 रोजी संविधान सभेने भारतीय राष्ट्रीय राज्यघटना रोजी संविधान सभेने भारतीय राज्यघटना स्वीकारली. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान देशातील लागू करण्यात आले. भारताचे संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हे संविधान भारतीय नागरिकाचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये सुनिश्चित करते. ते लोकशाहीचा तीन स्तंभाच्या कार्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करते, जसे विधिमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका. संविधान भारतीय सार्वभौम समाजात. जय हिंद, जय भारत.
अजय चिंचखेडे. आज मी तुम्हाला संविधान दिन ही माहिती सांगणार आहे, की तुम्ही शांततेने ऐकावे. भारतीय संविधान हे आपल्या भारत देशाचा आत्मा आहे. भारताचा संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबरला साजरा केला जातो. 26 November 1949 साली भारतीय संविधान स्वरूप करण्यात आले, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लेखिका संविधान आहे. भारतीय संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाचा कालावधी लागला होता. तसेच भारतीय आणि संविधान 448 कलमे, 12 अनुसूची आणि 118 विभाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे लेखनिकार आहे. संविधान दिन हा भारतीय लोकशाहीचा गौरव करणारा दिवस आहे. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यक्रमामध्ये या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केला जातो. विविध यांना सूचित माहितीची माहिती दिली जाते. तसेच भारताचा उद्देशिका वाचनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी तुम्हाला संविधानाचे निबंध सांगणार आहे. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण जगाचा कोहिनूर हिरा होऊन गेले. अरे, तुम्हाला अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले. होय मित्रांनो, ज्या बाबासाहेबांनी या देशात शिकवण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज हा भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान. 26 नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस, कारण याच दिवशी तो समाज जातीच्या विळख्यात अडकलेला होता. अन्यायाच्या अंधारात चितपट पडलेला होता. गुलामगिरीच्या बंधनात जडकलेला होता. तो समाज अस्पृश्य म्हणून हिणवला जात होता. त्या समाजातील एक अस्पृश्य व्यक्ती भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रक्ताचं पाणी करून, रात्रीचं दिवस, दिवसची रात्र करून भारतीय राज्यघटना त्यांनी आपल्या देशात स्वाधीन केली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकळी बुद्रुक येथे आपण संविधान दिनानिमित्त प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण या कार्यक्रमासाठी वर्ग 5वा ते 8वा करिता 5 गट आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाचे संचालन श्री दिंडोकार सर हे करतील, तर गुणाचे गुणलेखक म्हणून श्री सौ डोंगरे मॅडम व श्री जाधव सर हे काम पाहतील. सर्वप्रथम श्री दिंडोकार सर आपल्या पाचही गटांचा परिचय घेतील आणि त्याच्यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रश्नमंजुषेची सुरुवात करण्यात येईल. ठीक आहे, श्री दिंडोकार सर, परिचय.
हो.
परिचयामध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि वर्ग सांगायचं.
फक्त स्वतःचं नाव फक्त आणि वर्ग सांगायचा. आमच्या गटाचं नाव आहे स्वातंत्र्य आणि
शेख सुफियान शेख सलीम, वर्ग आठवा. फैजान खान शहजाद खान, वर्ग आठवा. नुमेर खान नाझीम खान, वर्ग आठवा.
सोहम सुरेश शिरेकर, वर्ग आठवा.
वेदांत दीपक वानखेडे, वर्ग आठवा. गणेश किशनराव सुकळकर, वर्ग सातवा.
हॅलो.
यश निलेश शिंदे, सातवा वर्ग. जोहर खान गाझी अहमद खान, वर्ग सातवा. कृष्णा श्यामवरेकर, वर्ग सातवा. राजेश्वर गोवर्धन थोरात, वर्ग सातवा. सय्यद अरमान सय्यद आबिद, वर्ग सहावा. अबू बकर खान इसाद खान, वर्ग सहावा. सोम संदीप गडलिंग, वर्ग सहावा. सृष्टी संदीप थोरात, वर्ग सहावा.
सिद्धी अमोल ठाकरे, वर्ग सहावा.
भक्ती सरडे, वर्ग आठवा. राखी गजानन वर्ग आठवा. परी संतोष चौधरी, वर्ग आठवा. अनुश्री प्रवीण घाटोळ, वर्ग आठवा. दर्शना रवींद्र वडेकर, वर्ग आठवा.
ईश्वर शहाजी वानखडे, वर्ग पाचवा. कृष्णाल प्रफुल्ल मेहरे, वर्ग पाचवा.
समर्थ दिनेश शिवरेकर, वर्ग पाचवा.
संस्कार सुधीर वानखडे, वर्ग पाचवा.
रितेश राव कांडेकर, वर्ग पाचवा.
आज संविधान दिन या निमित्तानं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा टाकळी बुद्रुक या ठिकाणी प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. यामध्ये एकूण 5 गट आहेत. या 5 गटामधील सर्वात पहिला प्रश्न स्वातंत्र्य गटाला आपण विचारणार आहोत. हे वर्ग 8चे विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी पहिल्या नंबरचा प्रश्न पाचही विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐकायचं, आपसात चर्चा करायची, एकानं उत्तर द्यायचं, घाई करायची नाही. सर्वात पहिल्या नंबरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचा अंमल कधीपासून सुरू झाला?
बाकीच्यांना बोलायचं नाही.
अंमल, भारतीय राज्यघटनेचा अंमल कधीपासून सुरू झाला? आपसात बोला.
अंमलबजावणी कधी झाली आहे ना? टायमर लावू का टायमर?
हो चालेल.
भारतीय राज्यघटना अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली?
किती मिनिटात टायमिंग आहे ते?
चला, गट नंबर 2 समता.
हा प्रश्न गट नंबर 2 कडे. यांनी जर उत्तर दिलं यांना 5 गुण मिळतील.
पास
थांबा थांबा सर, सांगतील ना ते प्रश्न त्याले.
नाही, पास केलं ते
हो, प्रश्न सांगतील ना मग त्याले.
हाच.
डिस्कस करा एक मिनिटमध्ये.
एवढंच नाही तर काल वर्गात सुद्धा तुम्हाला समजून सांगितलेलं आहे.
चला, हां,
5. हा प्रश्न तिसऱ्या नंबरच्या गटासाठी. भारतीय राज्यघटनेचा अंमल कधीपासून सुरू झाला? अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली?
अंमलबजावणी सुट्टे.
26 नोव्हेंबर 1950.
उत्तर चुकलेलं आहे.
अंमलबजावणी.
पुढचा गट.
अरे बाबा, कधी करत असतो आपण?
बोला बोला.
26 जानेवारी 1950.
उत्तर बरोबर आहे, पण एकानं उभं राहायचं, आपसात चर्चा करून आणि एकानं उत्तर द्यायचं.
उत्तर बरोबर आहे.
हां, चला जोराने सांगा पुन्हा.
खाली उभी राहा.
चला, ओके ओके.
हा सांग.
26 जानेवारी 1950.
उत्तर एकदम बरोबर आहे.
टाळ्या.
काय गट 5 गुण.
या गटाला 5 गुण मिळाले आहे.
ओके, चला. हां, दुसरा प्रश्न समतासाठी.
समोरचा प्रश्न घ्या.
समता गट.
पंचायत समितीमधील कलमे. पंचायत समितीमधील कलमे.
22.
त्याच्या निगडीत
हे पंचायत म्हणजे ग्रामपंचायत संबंधित असते.
पुरं पंचायत आलं, पुरं आलं, पुरं आलं.
हा, पंचायत राज पूर्ण त्याच्या संबंधित कलम कुठून कुठपर्यंत आहे? जे तुम्हाला पानं दिले होते त्यामध्येच आहे, दुसऱ्या ठिकाणचं उत्तर नाही.
उत्तर द्यावं.
हा तुमचा पास असेल तर पुढे सांगायचा.
पास झाला काय?
चला पटापट.
पास झाला का?
चला,
चला,
5 ते 11.
5 ते 11 म्हणते पहा.
उत्तर चुकीचं आहे.
उत्तर चुकीचं आहे. चला पुढचा गट.
डोक्यात
1 ते 4.
उत्तर चुकीचं आहे.
तिसऱ्या गटाचा पहिला प्रश्न, बंधुता.
धर्म स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमानुसार मिळतो?
बोल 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 पटकन.
23 24.
23 24.
बोलू द्या त्याला, बोल पूर्ण.
23 24.
23 24.
हो.
उत्तर चुकलेलं आहे.
चला.
धर्म स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमानुसार मिळतो?
चला समोरचा घ्या.
25, 26, 27, 28.
उभी राहा. उत्तर कधी उभं द्यायचं. टाळ्यातून स्वागत करा.
चला मिळाले आहे, त्यांचं स्वागत.
हा, न्याय. हा,
हा, न्याय गटासाठी प्रश्न आहे.
न्यायगटासाठी समोर. न्यायगटासाठी पहिला प्रश्न. हा,
हा,
पहिले काय करा भाऊ, पहिले
दोन सभागृहे कोणती?
लोकसभा व राज्यसभा.
लोकसभा व राज्यसभा.
टाळ्या.
टाळ्या. 10 गुण न्यायगटाला, 10 गुण.
हो, लोकशाही घ्या आता.
हा, लोकशाहीसाठी पहिला प्रश्न.
घ्या सुरुवातीला मस्त.
लक्ष द्या. भारतीय राज्यघटना ही किती पानांची आहे?
12,000.
हा, टाळ्यातून स्वागत.
पहिल्या फेरीचं गुणांकन झालाय.
स्वातंत्र्याला 0 गुण, समता गट समताला 0, बंधुताला पण 0, न्यायाला 20 गुण आणि
स्वातंत्र्याला 0 गुण, समता 0 गुण, 0.
टाळ्या.
लोकशाहीला 10 गुण.
आता
हा,
राज्यघटना निर्मितीमध्ये एकूण किती सभासद होते?
किती लोक होते राज्यघटना करताना?
राज्यघटना निर्मितीमध्ये एकूण किती सभासद होते?
22.
उत्तर चुकलेलं आहे. आता कोणी उत्तर सांगायचं नाही.
चला, पुढचा गट समता. वाचा प्रश्न.
हा, राज्यघटना निर्मितीमध्ये एकूण किती सभासद होते? तोच प्रश्न तुमच्याकडे.
शांत बसा रे. अरे बाबा, तिसरा चौथा प्रश्न आहे ना ते.
राष्ट्रहितास कधी मान्यता देण्यात आली? हा,
नाही, आम्ही आमचं जे लोक आहेत आमचे मोठे
24 जानेवारी 1949.
पुन्हा एकदा डबल रिपीट कर.
24 जानेवारी 1950.
24 जानेवारी 1950. उत्तर बरोबर.
घ्या.
राष्ट्रध्वजातील चक्र कोणत्या ठिकाणाच्या स्तंभावरून घेतले आहे?
सोपंच आहे.
सारनाथ येथील अशोक स्तंभ.
उत्तर एकदम बरोबर.
बंधुताला 10 गुण.
हा, पुढचा गट.
समोरचा गट न्यायालय द्या.
थांब एक मिनिट.
थोडं हार्ट द्या.
संविधानानुसार तिन्ही सैन्य दलाचा प्रमुख कोण असतो? भारतीय संविधानानुसार तिन्ही सैन्य दलाचा प्रमुख कोण असतो?
वा. हा, चुप रे. वन.
उत्तर चर्चा करा आणि एकानं हात वर करून उभं.
हां,
राष्ट्रपती.
वा वा वा.
ठीक आहे, तुम्हाला दोघींना येत नाही, मग तुम्ही हात का वर कर?
बरोबर आहे. चालिया.
प्रत्येक वेळेस तीच उभी राहून राहिली.
नाही, तिला सांगू लागले.
या गटासाठी प्रश्न आहे, मसुदा समितीची स्थापना कधी झाली?
उभं राहून सांग. सांग सांग, घाबरू नको, तुला येते.
27 ऑगस्ट 1947.
उत्तर चुकलेलं आहे.
गट हाच प्रश्न.
चर्चा करायची बेटा एकमेकासोबत, मग बोलायचं. स्वातंत्र्य गटासाठी मसुदा समितीची स्थापना कधी झाली?
चला आगे.
पास.
चला
चला तोच प्रश्न या.
29 ऑगस्ट 1947.
उत्तर एकदम बरोबर. बढिया.
समता गटाला 5 गुण.
कोण दिला?
5 गुण राजेश्वर समता गट.
गेले.
हा प्रश्न यांचा होता, यांना प्रश्न विचार.
फेरीनंतर गुण सांगा.
देख बरं.
स्वातंत्र्य 0, समता 5, बंधुता 20, न्याय 10 आणि लोकशाही 0.
कोणता गट समोर आहे?
न्याय न्याय.
बंधुता गट. बंधुता गट समोर आहे ना?
बंधुता बंधुता टोटल दोन्ही फेऱ्या
बंधुता गट समोर आहे. हा,
नाही ना बाबा, न्याय समोर आहे ना.
मिळून न्याय समोर आहे.
दोन्ही गटा मिळून न्याय समोर आहे. ओके ओके.
हा, त्यांना 25 झालेले.
संसद किती गृहांची असते? आपसात चर्चा करा. भारतातील संसद किती गृहांची असते?
5 4 4.
हा उत्तर एकदम बरोबर.
चला तिसऱ्या फेरीचा प्रश्न.
हा, माहितीचा कायदा कोणत्या कलमांद्वारे आला?
सोपाच आहे एकदम रे.
माहितीचा कायदा कोणत्या कलमांद्वारे आला?
डिस्कस करा आपल्या बाप्पा. चला समोरचे.
5 म्हणा. 5. चला बंधुता गट.
चला
हा, कधी आला डेट?
31 31 31 2.
चाल बोल चाल.
उत्तर. हा, काय प्रश्न काय होता?
माहितीचा कायदा.
माहितीचा, एक मिनिट,
माहितीचा.
कलमाद्वारे ना.
कलमाद्वारे, कलम कलम विचारला.
हा
वस्तू उचलून पहिले त्यानं.
माहितीचा कायदा कोणत्या कलमांद्वारे आला? कलम कलम विचारलं.
31 31 31.
चला समोरच्या गटाले.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. तोच प्रश्न पुढच्या गटाला.
कोणत्या कलमाने आला?
5. चला पुढचा गट.
5. चला करा विचार.
7 9.
वा वा.
चला, सगळ्याला 0 मार्क.
हां,
माहितीचा कायदा कोणत्या कलमांद्वारे आला?
57.
22, 23, 24.
उत्तर चुकलेलं आहे. पहिली निवडणूक कधी झाली?
हा सांगा. निवडणूक
भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी झाली?
मोठा झाला पंतप्रधान बिचारा.
1951.
उत्तर चुकलेलं आहे. आपसात चर्चा करत नाही, कसे
हा, न्यायगट.
झालंय. डिस्कस करा आणि एक जण उभे राहून सांगा.
चुकलेलं आहे. चला,
थोडीशी काढतो बाहेर. सांगा तुम्ही लोकशाहीवाले सांगा.
लोकशाही.
येते का? येते का?
भारतात पहिली निवडणूक कधी झाली?
येत नसेल तर 5 गुण देऊन टाक.
नाही येत, नाही तर पास म्हणा. भारतात पहिली निवडणूक कधी झाली? नाही येत पास.
हा,
24 जुलै.
वर्ष पाहिजे, तारीख सहित वर्ष असते ते सर्व.
उत्तर चुकलेलं आहे.
चुकलेलं आहे. हां
हा पहिले घ्या.
1952.
1952 उत्तर बरोबर.
वा वा वा.
याचे प्रमाण, याची लांबी रुंदी किती असते?
अरे बापरे, एवढा सोपा प्रश्न आहे. तुम्ही राजा
हा, उभी राहा.
हां, बोला बोला.
3 अंश 2.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
3:2.
टाळ्या, उत्तर बरोबर आहे.
3:2.
न्यायगटाला 10 गुण.
हे पहिला प्रश्न घ्या.
हा, यांच्यासाठी पहिला नंबरचा प्रश्न, संविधान सभेचे कार्य किती दिवस चालले?
हा
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
हा हा
टाळ्याचं स्वागत.
रिझल्ट सांगा मॅडम.
सांगते रस्ते जे थोडं.
हां, एक.
स्वातंत्र्याला 3 फेरीनंतर स्वातंत्र्याला एकूण गुण 10, समताला एकूण गुण 10, त्यानंतर बंधुताला 20, न्यायाला 50, 40 40 आणि लोकशाहीला 20.
चला, न्यायासाठी टाळ्या वाजा, आघाडीवर आहे. चौथी फेरी, पहिला प्रश्न, स्वातंत्र्य गट.
भारत देशाचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
अशोक चक्र.
पहिले सोबत चर्चा करायची.
त्यासाठी पास. चला पुढा.
तोच प्रश्न. हा, चला उभं राहा.
हा,
400.
400.
बरोबर. सिंह, शेर आणि सिंहाचा फरक आहे ना बेटा?
बरोबर. हां,
हा, उत्तर बरोबर आहे.
समता गटाला 5 गुण.
5 गुण.
हां,
प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी साजरा होतो करतात?
पण सांगा पटकन.
26 जानेवारी. उत्तर बरोबर.
हां, बंधुतासाठी पहिला प्रश्न, तिसरी फेरी नाही, चौथी फेरी,
बंधुतासाठी चौथ्या फळीचा पहिला प्रश्न, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
चौथ्या फेरीचा पहिला प्रश्न,
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
टाळ्यातून स्वागत.
10 गुण.
बंधुताला 10.
हा, न्यायासाठी पहिला प्रश्न, चौथा फेरी,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या समितीचे अध्यक्ष होते?
सांगा.
हे सोपे झाले.
मसुदा समिती. टाळ्यातून स्वागत.
टाळ्या 10 गुण, न्यायला 10 गुण.
हो, दिलं.
लोकशाहीसाठी पहिला प्रश्न.
हा, यांच्यासाठी पहिला प्रश्न, संघ राज्याची अधिकृत भाषा कोणती? हिंदी. टाळ्यातून स्वागत.
चला,
स्वातंत्र्याला 10,
स्वातंत्र्य.
म्हणजे पूर्ण टोटल सांगत आहे ना.
Total total.
समताला 25, बंधुताला 30, न्यायाला 50 आणि लोकशाहीला 30.
चला, या फेरीनंतर न्यायगट सर्वात आघाडीवर आहे.
अजून आघाडीवरच आहे.
शेवटची फेरी, गटाला पहिला प्रश्न.
स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते?
शेवटची फेरी आहे आता, पटापट बा, गुण ऍडजस्ट झाले पाहिजे.
लोकशाही राहील नाही.
हा, चला.
तोच प्रश्न पुढच्या गटासाठी.
हा,
राजगोपालचार.
बरोबर सांगा. आणखी अधिक चर्चा करा. तो शब्द जरासा बरोबर म्हटला नाही
अरे उत्तर
नाही, जवळपास असेल तर त्याला ऍडजस्ट करा.
आहे, उत्तर तेच. हा,
हा,
राईट, 5 गुण.
ओके. समताला 5 गुण.
चला, हाच प्रश्न या गटासाठी.
हा, समतासाठी. हा,
भारतात मान्यता प्राप्त भाषा किती आहेत? भारतात मान्यता प्राप्त भाषा किती आहे?
बोलणार नाही तुमने मालूम आहे, बोलणार नाही रे. चुपचाप राहो. येत नसेल उत्तर सांगायचं.
11.
उत्तर चुकीचं आहे.
बोला बंधुतावाले.
मान्यता प्राप्त भाषा बोला.
22.
उत्तर एकदम बरोबर.
पाचव्या फेरीचा पहिला प्रश्न.
पाचव्या फेरीतला पहिला प्रश्न, सुरुवातीला किती कलमे व परिशिष्टे होती? किती कलम आणि किती परिशिष्ट होती?
195 कलमे 8 परिशिष्टे.
किती?
195 आणि 8.
उत्तर चुकलेलं आहे. 195 कलम म्हटलेलं आहे.
5. चला.
चला न्यायवाले बोला.
195 बोलली ती.
नाही, एक मिनिट, हा प्रश्न हे करा.
काय झालं?
हा,
घटना कोणत्या भाषेत आहे?
सर
हा, बोल ना, काय
बोला.
इंग्रजी.
इंग्रजी. उत्तर बरोबर आहे.
चला, बंधुताला.
न्यायाला पहिला प्रश्न.
समतेचा हक्क कोणत्या कलमानुसार मिळतो?
डिस्कस करा.
बोला.
14, 15, 16, 17, 18.
एकदम उत्तर बरोबर.
न्याय गटाला 10 गुण.
हो, दिले दिले.
हा, लोकशाहीसाठी.
लोकशाहीसाठी पहिला प्रश्न, केंद्र शासनाचा कार्यकारी प्रमुख कोण असतो?
अरे, सोपा आहे रे.
केंद्र शासनाचा कार्यकारी प्रमुख कोण असतो?
बोला.
उत्तर चुकलेलं आहे.
अरे हो बाई.
चला, केंद्र शासनाचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? क्या प्रधान, जरा अच्छी तो बोलो कुछ भी.
प्रधानमंत्री.
प्रधानमंत्री म्हणजे पंतप्रधान. उत्तर बरोबर आहे.
ऐका रे.
निकाल जाहीर करतो आपण. माईक मध्ये सांगा सर निकाल.
हा.
सर या माईक मध्ये. नंबर
हॅलो, या ठिकाणी एकूण 5 गट, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि लोकशाही. याच्यामध्ये स्वातंत्र्य गट यांना 15 गुण मिळालेले आहेत 5 फेरीमध्ये.
टाळ्या वाजवा.
त्याच्यानंतर समता गटाला 30 गुण मिळालेले आहेत.
टाळ्या वाजवा रे.
लोकशाही गटाला
नाही, बंधुता असेल ना बाजून. हा हा, अच्छा अच्छा.
लोकशाही गटाला 30 गुण मिळालेले आहेत. बंधुता या गटाला 45 गुण मिळालेले आहेत आणि न्याय गटाला 60 गुण मिळालेले आहेत.
आणि
या ठिकाणी न्याय गट हा विजयी झालेला आहे
टाळ्या.
आणि उपविजयी गट आहे बंधुता.